नमस्कार मित्रांनो, माझे नाव omkar landge आहे. मी जनाई कोचिंग क्लासेस येथे शिकतो. आज मी तुम्हाला हे गणित समजून सांगणार आहे. बघा, दोन संख्यांची बेरीज 3,74,879 आहे. एक संख्या दुसरीपेक्षा 16,016ने मोठी असेल तर लहान संख्या कोणती? अगोदर आपल्याला दोन संख्यांची बेरीज लिहून घ्यायची आहे. मग एक संख्या दुसरीपेक्षा 16,016ने मोठी असेल, मोठी असो किंवा छोटी असो, इथं आपल्याला वजाबाकी करायची. इथं आपल्याला दुसरीपेक्षा ही संख्या लिहून घ्यायची आहे. आता वजाबाकी करायची. 9तून 6 गेले, 3 राहिले. 7तून 1 गेला 6, 8तून 0 गेला 8, 4तून 6 जात नाही म्हणून इथं झाले 14 आणि इथं 6, कारण आपण इथला 1 इथं घेतला. 14 मधून 6 गेले, ह्याच्यातून 6 कट करायचे. 1 2 3 आणि 4 5 6, 1 2 3 4 5 6 7 8, 8 राहिले. 6 मधून 1 गेला 5 आणि 3 ला 3. आपलं उत्तर आता हे आलं. ह्याला 2 न भाग द्यायचा, कारण इथं 2 संख्या आहेत. बे एक बे, उरला 1, बे सती 14, उरला 1, 92 18, इथं पूर्ण भाग गेला. बे चौक 8 आणि बे त्रिक 6 आणि बे एक बे. खाली 0 द्यायचा आणि इथं पॉइंट द्यायचा. इथं बेच्या पाड्यात 10 किती नंबरला येते? 5 नंबरला, म्हणून हे. आता इथं जर मोठी संख्या म्हणलं असतं तर आपल्याला ह्याच्यामध्ये ही 16,016 ॲड करावं लागत असती, पण आता इथं लहान संख्या म्हणलंय म्हणून आपलं उत्तर आलं हे. एकक दशक शतक हजार दस हजार लाख, 1,79,431.5 हे आपलं उत्तर.